हिंगोली भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने राहुल गांधी यांना जोडे मारो आंदोलन करत राहुल गांधी यांची प्रतिमा जाळण्यात आली. राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी ओबीसीमध्ये जन्माला आले नसल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अत्यंत संतापजनक असा अवमान केला आहे. तेली समाजात जन्माला आलेली माणसं तेली नाहीत हे राहुल गांधींनी निर्लज्ज वक्तव्य केले. राहुल गांधींच्या मते ओबीसी अंतर्गत अनेक जाती आरक्षणास पात्र नाहीत, कारण त्या पूर्वी जीएन होत्या. पुन्हा एकदा गांधी परिवार ओबीसी विरोधात षडयंत्र रचत आहे. एखाद्या जातीची ओबीसी विभागणी होण्यापूर्वी ज्या व्यक्तीचा अशा जातींमध्ये जन्म झाला त्यांचं आरक्षण राहुल गांधी काढून घेण्याच्या तयारीत आहे. काँग्रेस तेली आणि समाजाला ओबीसी पासून वेगळे करण्याचा आणि ओबीसींना एक वर्ग म्हणून कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहे. इतकी वर्ष धर्म आणि जातीवरून फूट पाडून ते आता ओबीसींमध्येही फूट पाडत आहेत. राहुल गांधी स्वतः इटालियन कुटुंबात जन्माला आले, त्यांच्या लॉजिकप्रमाणे ते स्वतः भारतीय नागरिकही ठरू शकत नाहीत. काँग्रेस नेहमीच ओबीसी आरक्षणाविरोधात राहिली आहे. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी मंडल आयोगाला विरोध केला. इंदिरा गांधींनी मंडल आयोग रद्दीत टाकला होता. अनेक राज्यात ओबीसी आरक्षण कमी करून मुस्लिमांना देण्याचे प्रकार काँग्रेसनं केलं. ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा काँग्रेसने कधीही दिला नाही. युपीए दोनच्या सरकारमध्ये संपूर्ण कॅबिनेटमध्ये केवळ एकच ओबीसी मंत्री होता. महाराष्ट्रातही महाविकास आघाडी सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण देता आलं नाही. धनगरांच्या अनुसूचित जमाती आरक्षणाबद्दलही काँग्रेसनेच घोळ निर्माण करून ठेवला असे आरोप करत राहुल गांधी यांचा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष संतोष टेकाळे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अमोल देशमुख, शशिकांत वडकुते, कांता घोंगडे, शिवा घुगे, बंडू कराळे, विकास जोजर, गोपाल पवार, भूषण खिल्लारे, राजू यादव, उमेश नांगरे, संजय ढोके, श्याम खंडेलवाल आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना अपशब्द बोलून देशाचे पंतप्रधानांना राहुल गांधी यांना ओबीसी जन्मले नाही आणि ओबीसीचा अपमान केलेला आहे, म्हणून आम्ही त्या राहुल गांधीचा या ठिकाणी अपमान इथं पुतळा दहन करून जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी त्यांना आवाहन करते की तुमची जात कोणती आहे हे संपूर्ण भारताला माहीत आहे, कारण तुम्ही कोणत्या जातीत जन्मले हे लोकाला पहिले आपण सुद्धा आपल्याला तपासलं पाहिजे आणि लोकांच्या जातीचे विषय करू नये, कारण त्यांचे आजोबा कोणत्या जातीचे सगळ्याला माहीत आहेत, त्याची आई कोणत्या जातीची ते सगळ्याला माहीत आहे. म्हणून त्यांनी देशामध्ये चांगली शांतता आहे ती शांतता राहू द्यावं. आणि राहुल गांधीने इथून पुढं त्या अशी अशी जर जातीवाद जर केला तर त्यांचा प्रत्येक वेळेस आम्ही त्याला प्रत्युत्तर आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून देणार आहे. आणि या राहुल गांधीने इथून पुढं ओबीसी समाजाचा अपमान करू नये हे आमच्या भारतीय जनता पार्टीचा असे या ठिकाणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.